नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की काव्या नंदिनी यांची छान मंगळागौर रंगलेली असते. सगळे मंगळागौरचे खेळ खेळत असतात आणि एन्जॉय करत असतात. सगळे काव्या नंदिनी यांना नाव घ्यायला सांगतात. काव्या सुंदर उखाणामध्ये पार्थचं नाव घेते आणि तिथे नऊवारी साडी नेसून पार्थ जीवा येतात. त्यांनी तोंड झाकलेलं असतं. सगळ्यांना वाटतं की वसू आणि रम्याच आहेत. मानिनीच्या मैत्रिणी विचारतात, वसू रम्या इतका उशीर लावलात तुम्ही, मंगळागौर झालीच. दुसऱ्या मैत्रिणी म्हणतात, आता त्या आल्या आहेत ना, त्यांना मंगळागौर खेळू देत. पार्थ काव्याचा हात धरतो, जीवा नंदिनीचा हात धरतो आणि दोघंही आपापल्या बायकांसोबत फुगडी घालतात. काव्या नंदिनी यांना डाऊट वाटतो, रम्या वसू हे नाही आहे तसं संशय येतो आणि त्या दोघीही त्या दोघांच्या तोंडावरचे पदर बाजूला करतात. पदराखाली पार्थ जीवा आहेत हे बघून सगळ्यांनाच एकदम हसू येतं. सगळे त्या दोघांवरती हसत असतात. मानिनी म्हणते, पार्थ जीवा नऊवारी साडी नेसून तुम्ही बायकांचे खेळ बघायला आलात, तुम्हाला काही वाटत नाही? जीवा म्हणतो, तसाही देशमुखांचा पॅटर्नच वेगळा आहे. सगळे विचारतात, मग रम्या आणि वसू कुठे राहिले, ते नाही आले? जीवा म्हणतो, नाही, त्यांना यायचं नव्हतं खाली म्हणून मग आम्ही आलो. पार्थ म्हणतो, आई अगं आमची फॅन्टसी होती बायकांचे कपडे घालून बायकांच्या कार्यक्रमामध्ये फुगडी घालायची. आम्ही आलो आणि आमच्या आमच्या बायकांसोबत फुगडीसुद्धा घातली. मानिनी म्हणते, माझी पण एक फॅन्टसी आहे. जीवा म्हणतो, माहिती आहे आम्हाला आता बदड बदड बदडायचं हीच ना, पण आम्ही तुझ्या हाताला कुठे येणार? पार्थ जीवा हे दोघंही धावत असतात आणि मानिनी त्यांच्या मागे मागे धावते. ते दोघं जण वरती आपापल्या रूममध्ये निघून जातात. सगळ्यांचे छान हसणं खेळणं चालू असतं आणि वसू रम्या हे वरून बघत असतात. त्यांना ते सगळं सहन होत नाही. त्या दोघींचा जळफळाट होत असतो. वसू मनात म्हणते, काव्या आज जेवढी फुगडी खेळायची ना तेवढी खेळून घे, पण लवकरच मी अशी एखादी गोष्ट शोधून काढणार आहे ना की मानिनी तुझ्यासोबत फुगडी नाही खेळणार तर तुझ्या हाताला धरून तुला घराबाहेर काढेल. तर रात्री मानिनी आपल्या रूममध्ये असते. दिवसभर खेळून तिचे पाय दुखत असतात आणि विक्रम तिचे पाय चेपून देतो. मानिनी विक्रमला सगळं सांगते, आज दिवसभरात काय काय गंमत केली, नंदिनी काव्या यांनी कसे मन लावून खेळ खेळले हे सगळं सांगते आणि जीवा पार्थ वेश बदलून तिथे आले होते हे सुद्धा सांगते. विक्रमला सगळं ऐकून आनंद होतो. ते दोघं गप्पा मारत असतात आणि बोलता बोलता विक्रम एकदम इमोशनल होऊन जातो. मानिनी विचारते, काय झाले? विक्रम म्हणतो, अगं गेल्या काही दिवसात मी भरकटल्यासारखा वागत होतो. गेले काही दिवस घरामध्ये जे वारे वाहत होते त्यामध्ये मी तुझ्याशी किती भांडलो, नको नको ते बोललो, चिडलो मी तुझ्यावर. मानिनी प्लीज मला माफ कर.
मानिनी म्हणते, अहो जाऊ द्या तो विषय, झालं गेलं सगळं आपण विसरून जाऊ. आणि तुम्ही एकटे नाही हो, मी पण तुम्हाला खूप बोलले, वाटेल तसं बोलले, खूप चिडले मी तुमच्यावरती, माझं पण तेवढंच चुकले. विक्रम म्हणतो, मी माझ्या रक्ताच्या नात्याला ओळखूच शकलो नाही ग, मी असं कसं चुकलो? मानिनी म्हणते, तुम्ही नाही हो, आपण कोणीच ओळखू शकलो नाही, पण जाऊ दे आता टेन्शन घेऊ नका, मी आहे ना तुमच्यासोबत. मी जगाच्या अंतापर्यंत तुम्हाला सोडणार नाही आहे, तुमची साथ सोडणार नाही आहे. आत्ताचंच उदाहरण घ्या ना, अहो इतकं सगळं घडून गेलं तरी आपण सोबत आहोत ना, मग झालं तर. आता चला डोळे पुसा. विक्रम म्हणतो, हो आता आपल्या इथे गणपती बाप्पा येणार आहे, गणपती बाप्पांचं स्वागत असं छान जल्लोषात झालं पाहिजे. मानिनी म्हणते, अहो आपले दोन टोणगे आणि आपल्या सुना बाहेर मखर बनवत आहेत, छान तयारी चालू आहे बाहेर. तर इकडे बाहेर सगळे गणपतीची तयारी करत असतात. पार्थ नंदिनीला जीवाच्या गमती जमती लहानपणीच्या सगळ्या आठवणी सांगत असतो आणि नंदिनी आपल्या लहानपणीचे किस्से सांगते. नंदिनी म्हणते, माझ्या अजून एका घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत. सगळे विचारतात, कुठल्या घरामध्ये, कोणाबद्दल बोलतीयस तू? नंदिनी सगळ्यांकडे स्माईल करून बघते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की नंदिनी आनंद निवासमध्ये गणपती बाप्पा घेऊन येते. गणपतीची पूजा आरती होते आणि एक माणूस इथे येतो, तो आरती घेतो. नंदिनी त्याला बघते आणि एकदम सिरियस होते. तर इकडे पार्थ काव्याला विचारतो, काव्या आपला फोटो काढायचा का? काव्या म्हणते, अहो काढा ना फोटो. पार्थ म्हणतो, आपला फोटो कसा काय काढणार? पार्थ पुढे काही बोलणार तेवढ्यात कल्पनाताई म्हणतात, पार्थ दादा तुम्हाला भेटायला कोणीतरी आलंय. पार्थ ते समोरच्या व्यक्तीला बघतो आणि एकदम पायाखालची जमीनच सरकते.